नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आता ही सर्वात मोठी भरती जिल्हा मध्यवर्ती बँक यवतमाळ या ठिकाणी लिपिक आणि सहाय्यक कर्मचारी या पदाची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पहिली पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, याची एकूण 119 जागा आहे आणि दुसरी पोस्ट आहे सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई, याची एकूण 14 जागा आहे. तर दोन पदा मिळून ही भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, 119 जागा आहे आणि वयोमर्यादा लक्षात ठेवा 21 ते 35 वर्षापर्यंत. लक्षात ठेवा 21 ते 35 वर्षापर्यंत सर्वच उमेदवारांना याची पात्रता मागितली आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर 45% गुणासह उत्तीर्ण असावा. याला ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे, पण तुम्हाला 45% गुण असणे गरजेचं आहे आणि संगणक ज्ञान आवश्यक राहील. जर तुमच्याकडे हे असेल तुम्हाला प्राधान्य मिळेल, पण संगणक ज्ञान तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरताना लागेल. कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि संगणक ज्ञान ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला 45% गुण असणे गरजेचं लक्षात ठेवायचं. दुसरी जी पोस्ट आहे शिपायाची, 14 जागा आहे, वयोमर्यादा आहे आणि जी पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. ठीक आहे, 10वी पास असणे गरजेचं आहे. तर तुमची जी वयोमर्यादा जी आहे 30 सप्टेंबर 2025 नुसार ठरवण्यात येणार आहे. ठीक आहे, वेतन तुम्हाला कशा प्रकारे दिलं जाईल या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागणार आहे. ठीक आहे, तर एक्झाम शुल्क असणार आहे 1062 रुपये. सर्वच विद्यार्थ्यांना 1062 रुपये भरावे लागेल. हे तुम्हाला ऑनलाईन पेमेंट गेटवे याद्वारे भरावं लागेल. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भराल तेव्हा तुम्ही हे एक्झाम शुल्क व्यवस्थित भरू शकता. ठीक आहे, ऑनलाईन पेमेंट गेटवेद्वारे तुम्हाला ही फी भरावी लागेल, म्हणजे ऑनलाईनच भरावी लागेल. ठीक आहे, 1062 रुपये सर्वच विद्यार्थ्यांना भरावे लागेल. तुमची यासाठी ऑनलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, 90 गुणाची होणार आहे लिपिकसाठी आणि शिपाईसाठी पण. ठीक आहे, तर या ठिकाणी सिलेबस बघा, बँकिंगची माहिती, मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित व बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि शिपाईसाठी जो सिलेबस दिलेला आहे फक्त सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोनच विषयावर शिपाईसाठी प्रश्न विचारला जाणार आहे. सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी दोनच विषय फक्त शिपाईसाठी असेल. ठीक आहे, या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी व मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. मौखिक मुलाखतीकरिता 10 गुण ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये शैक्षणिक पात्रताकरिता 5 गुण आणि मौखिक मुलाखतीकरिता 5 गुण असे 10 गुण तुम्हाला या मुलाखतीमध्ये दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायची. या ठिकाणी तुमचा परीक्षा आयोजन कालावधी पण राहणार आहे, प्रोबेशन पिरियड. यासाठी तुम्हाला लिपिकमध्ये 11,000 रुपये महिना मिळेल आणि शिपाईसाठी 7,000 रुपये महिना एकत्रित दिल्या जाणार आहे. तर या गोष्टी अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करून घ्यायच्या आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. संपूर्ण PDF जे आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल आणि याची अंतिम तारीख असणार आहे 30 सप्टेंबर. लक्षात ठेवायचं, 18 सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 30 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण माहिती जी आहे तर या साईटवर जाऊन पाहता येणार आहे. अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 30 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या nokari someshwar या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.